नमस्कार, मी अजित केशव शिर्के. माझं वय बहात्तर आहे. मला हृदय हृदयविकाराचा त्रास असून सध्या मी माधवबाग ठाकूर येथे त्याच्यावरती उपचार घेत आहे. इथे येण्यापूर्वी माझे दोन हजार एकवीसमध्ये अँजिओप्लास्टी झालेली आहे. पुन्हा मला हृदयाचा त्रास होऊ लागला. चालताना छातीत दम लागले किंवा छाती भरून येणे आणि बी पी पण सतत वाढत होता. गेले तीन महिने मी माधवबागमध्ये ट्रीटमेंट घेत आहे. पंचकर्म, त्यांनी दिलेले तो आहार आणि औषधं. माधवबागमध्ये आल्यापासून, उपचार सुरू झाल्यापासून माझा बी पी कमी झाला आहे, वजनही पाच किलोनं कमी झालं आहे व आता मी स सकाळी एक तास मॉर्निंग वॉक क करतो. काही चालताना दम वगैरे काही लागत नाही. माधवबागमध्ये आल्यापासून मला योग्य उपचार मिळाले आणि इथला स्टाफ, इथले जे डॉक्टर हे वेळ वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळे मला आता खूप बरं वाटतं आहे. तुम्हाला कोणाला काही हृदयविकाराचा डा डा डायबिटीचा काही त्रास असेल तर इथे माधवबागमध्ये येऊन उपचार करावे. धन्यवाद.